नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे sandeep Krushi Seva kendra या आपल्या चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे ओला दुष्काळ. होय, गेल्या काही दिवसापासून Maharashtra तील प्रत्येक गावात, प्रत्येक शेतकरी बैठकीत आणि अगदी सोशल मीडियावरही एकच मागणी होत आहे, ओला दुष्काळ जाहीर करा. पण खरंच प्रश्न असा आहे की ओला दुष्काळ जाहीर झाला म्हणजे नेमकं काय होतं? शेतकऱ्याला किती पैसे मिळतात, कोणकोणत्या सुविधा मिळतात आणि सरकार त्यासाठी नेमके निकष काय पाहतं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात नव्हे तर सविस्तर पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा. तर ओला दुष्काळ म्हणजे काय, सर्वप्रथम समजून घेऊया. ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय? एका दिवसात जर 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्या पावसामुळे शेतातील पिकाचं 33% पेक्षा जास्त नुकसान झालं तर अशा परिस्थितीत ओला दुष्काळ असं घोषित केलं जातं. यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ओला दुष्काळ हा पावसाची जादा नोंद आणि नुकसान झालेले क्षेत्र या दोन गोष्टीवर ठरतो. तर निर्णय घेण्याचा अधिकार आता कोणाला आहे? बऱ्याच जणांना वाटतं की केंद्र सरकार दुष्काळ जाहीर करतं, पण तसं नाही. दुष्काळ जाहीर करण्याचा अधिकार राज्य सरकारकडेच असतो, परंतु निर्णय घेताना राज्याला केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करावं लागतं. तर आता आपण पाहूया की अहवाल कोण तयार करतो. सरकार थेट जाहीर करत नाही, त्यासाठी काही महत्त्वाचे विभाग माहिती गोळा करतात. जसं की एक हवामान विभाग, किती पाऊस झाला, कुठे, किती वेळेत झाला याची आकडेवारी ते देतात. कृषी विभाग, कोणत्या पिकांचं किती नुकसान झालेलं आहे याची माहिती ते देतात. महसूल विभाग, जमिनीची परिस्थिती, निचरा, वाहून गेलेली शेती यांची नोंद ते देतात. हे सर्व अहवाल एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवले जातात आणि मग सरकार निर्णय घेतो. तर आता पंचनामाची प्रक्रिया. ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर सर्वात आधी पंचनामा प्रक्रिया केली जाते. शेतातील नुकसान झालेले पीक, घर, जनावरे किंवा पायाभूत सुविधा यांचं झालेलं नुकसान या सगळ्यांची नोंद महसूल अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक यांच्या उपस्थितीत केली जाते. शेतकऱ्यांना आता मिळणारे फायदे काय असतात? ओला दुष्काळ घोषित झाल्यावर शेतकऱ्यांना मिळणाऱ्या प्रमुख सुविधा अशा: एक, नुकसान भरपाई. जर नुकसान 33% पेक्षा जास्त असेल तर सरकारकडून आर्थिक मदत मिळते, मात्र रक्कम अनेकदा तुटपुंजीच असते. तर कर्ज सवलती, पीक कर्ज फेडण्यासाठी मुदतवाढ, व्याज माफी, काही प्रमाणात कर्जमाफी, घर आणि जनावरांसाठी मदत, घर पडल्यास तात्पुरता निवाऱ्याची सोय, जनावरांसाठी चारा छावण्या, शैक्षणिक मदत, शेतकऱ्यांच्या मुलांची फी माफ, विमा दावे, प्रधानमंत्री पीक विमा योजना किंवा इतर विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते. Maharashtra तील सध्याची परिस्थिती. Maharashtra त अनेक जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. काही ठिकाणी 150 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस फक्त 2 तासात झाला. यामुळे कपाशी, सोयाबीन, भात आणि भाजीपाला ही पिकं मोठ्या प्रमाणात कोसळली किंवा पाण्याखाली गेली. परिस्थिती पाहता नुकसान निश्चितच 30-33% पेक्षा जास्त आहे, पण तरीही राज्य सरकार लगेच ओला दुष्काळ जाहीर करत नाही. सरकार अडचणीत का आहे?
कारण आहे आर्थिक तूट. राज्याचं वार्षिक उत्पादन 5,00,693 कोटी रुपये, राज्याचा खर्च आहे 6,06,855 कोटी रुपये, म्हणजे तूट जवळपास 45,892 कोटी रुपयाची आहे. त्यामुळे राज्य सरकारला केंद्राकडून 1,32,000 कोटीचं कर्ज घेण्याची परवानगी मागावी लागली आहे. परवानगी मिळाली तरच मदतीचे निर्णय मोठ्या प्रमाणावर जाहीर होतील. तर आपण थोडक्यात एक पाहूया इतर राज्यांची तुलना. पंजाब, तर शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई तिथे दिली गेलेली आहे. तर Maharashtra फक्त 10,000 रुपये प्रति हेक्टरी रुपये मदत दिलेली आहे. आपलं Maharashtra हे देशाला सर्वाधिक कर भरणारं राज्य असूनही शेतकऱ्यांना मिळणारी मदत अतिशय कमी आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांची भूमिका ही काय आहे याबद्दल जाणून घेऊया. सध्या शेतकरी संघटना, विरोधी पक्ष आणि जनतेचा दबाव वाढतो आहे. सगळीकडे एकच हॅशटॅग सुरू आहे, ओला दुष्काळ जाहीर करा. तर मित्रांनो, ओला दुष्काळ हा फक्त हवामानाचा प्रश्न नाही, तो शेतकऱ्यांच्या जगण्याचा प्रश्न आहे. पिकं उभी राहिले नाहीत, उत्पादन येणार नाही, कर्ज कसं फेडायचं हा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा आहे. तुम्हाला काय वाटतं की सरकारने तात्काळ दुष्काळ जाहीर करून मदतीची रक्कम वाढवावी का? नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जावी का? तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचा. शेती संबंधी महत्त्वाची आणि क्लिष्ट विषय आम्ही सोप्या भाषेत समजावतो, म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.